ज्या पद्धतीने सलमान खानची वाट अभिनव कश्यपने लावली, आतापर्यंत कोणीच लावली नव्हती. अभिनव कश्यपने सलमान खानबद्दल जे काय सांगितलं ते ऐकून सगळ्यांना धक्का बसलाय. अभिनव कश्यपने सांगितलं की सलमान खान एक नंबरचा हरामी माणूस आहे. त्यांनी दबंगची शूटिंग चालू असताना मी त्या फिल्मचा डिरेक्टर होतो, मला लवड म्हणून हाक मारायचा तो, मला बिलकुल इज्जत देत नव्हता. त्यांनी चांगला दिसण्यासाठी, त्यांनी माकडापासून माणूस दिसण्यासाठी दबंग फिल्मच्या वेळेस त्यांनी आपल्या चेहऱ्यावरती आठ लाख रुपये खर्च केले प्रोड्युसरचे, ताकी तो चांगला दिसला पाहिजे. एकदम सुजलेलं तोंड होतं, रात्रभर दारू प्यायचा आणि सकाळी शूटिंगला यायचा, चेहऱ्यावरती ग्लो नसायचा, बॉडी एकदम ढिली झालेली. दबंगच्या सेटवरती जेवढी पण त्याची बॉडी दाखवली ती पूर्ण नकली आहे, फक्त व्हीएफएक्स लावून त्याचा चेहरा लावायचे. आता स्वतः डिरेक्टर असं बोलतोय तर समजून जा हा कसा माणूस आहे. आणि एवढंच नाही, अरबाज खान जो स्वतःला दबंगचा डिरेक्टर समजतो तो डिरेक्टर नव्हताच. अभिनव कश्यपचं क्रेडिट खाल्लं या लोकांनी. त्यांना वाटलं आता फिल्म चांगली बनली आहे, ही हिट झाली आहे, अरबाज खानच्या नावावर जरी फिल्म गेली तर अरबाज खानला चांगले पैसे मिळायला लागतील, त्याचं घर चालन. अरबाज खानला कोणी तीन लाख रुपये पण देत नव्हतं. सेटवरती काय पाहिजे असेल तर अरबाज खान पळून जायचा. अभिनव कश्यप त्याला फोन करायचा की हे हे पाहिजे, तो बोलायचा जे आहे त्याच्यामध्ये ऍडजस्ट करा, आपल्याकडे काय नाहीये. तर या पद्धतीने दबंग फिल्म बनली आहे. आणि एवढी तकलीफ असून पण डिरेक्टर अभिनव कश्यपने दबंग फिल्म एवढी चांगली बनवली, म्हणजे बघा किती चांगला डिरेक्टर असेल तो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. Thank you.